Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कळंबोलीतील असंख्य कार्यकर्त्यांचा वंचित बहुजन आघाडीत पक्षप्रवेश. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तरुणाईचा या पक्षामध्ये प्रवेश झाला. दिनांक 2 नोव्हेंबर रोजी पनवेल महानगरातील कळंबोली शहर विभागात पनवेल महानगर अध्यक्ष आनंद गायकवाड यांच्या आदेशानुसार आणि महानगर उपाध्यक्ष सतीश अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली एक भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या कार्यक्रमात पनवेल महानगर अध्यक्ष आयु आनंद गायकवाड, उपाध्यक्ष आयु सतीश अहिरे, महासचिव संतोष मुजुमले, महासचिव अविनाश अडागळे, प्रसिद्धी प्रमुख राहुल चव्हाण, प्रशिक्षक बाळासाहेब मिटांगे, संघटक भागुराम ढेकरे, कोषाध्यक्ष चंद्रकांत नवगिरे तसेच आदी मान्यवर उपस्थित होते. नवीन पक्ष प्रवेशित कार्यकर्त्यांची नावे पुढीलप्रमाणे: संजय पंडित, विजय कुकूर, पूनम रंजवे, ॲडव्होकेट सुनीता खंदारे, चेतन कारंडे, गणेश रंजवे, भगवान भालेराव, विश्वा रणखांबे आदींसह अनेकांनी वंचित बहुजन आघाडी पक्षात प्रवेश केला.
आपण पक्ष प्रवेश वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये पक्षप्रवेश हा सोहळा आपण संपन्न केलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठ्या जोमाने कळंबोली शहरामध्ये नाहीतर पूर्ण पनवेल महानगरामध्ये आपली वंचित बहुजन आघाडी हा पक्ष लढणार आहे. आमची कळंबोली शहरामध्ये प्रत्येक उमेदवारांची पण तयारी चालली आहे. आमचे भरत प्रधाने आहेत, त्यांचं सगळ्यात नाव अग्रणीवरती आहे की कळंबोली शहरामध्ये त्यांची उमेदवारी आता थोड्या दिवसात जाहीर होणार आहे, जाहीर करणार आहोत आम्ही आणि या प्रकारे आमची पूर्ण निवडणुकीची तयारी चालू आहे. वाटचालूमध्ये कसं की आमचं वंचित बहुजन आघाडी हा असं मायक्रो बोलतात ना, मायक्रो लेवलला जाऊन काम करणारा पक्ष आहे. म्हणजे आम्ही प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन आम्ही एकत्र येणार आहोत. आमच्या प्रत्येक समाजासोबत बैठकी आमच्या चालू आहेत. आता लवकरच मुस्लिम समाजासोबत आणि धनगर समाजासोबत आपली बैठकीचं नियोजन होणार आहे आणि सर्वांना एकत्रित घेऊन आपण पुढे निवडणुकीची तयारी करणार आहोत.
जय भीम, जय संविधान, जय शिवराय. मला खरंच फार आनंद वाटतोय की कळंबोलीमध्ये आमचे मित्र सतीश आहिरे यांनी हा जो प्रोग्राम आयोजित केला आहे, नवोदित जे होतकरू तरुण आहेत, ज्यांना असं वाटतं की राजकारणाकडे आपण वळलो पाहिजे, जेणेकरून सामाजिकदृष्ट्या जो न्याय आहे तो मिळवण्यासाठी आपण सक्षम व्हावेत, म्हणून राजकारणाकडे त्यांची वाटचाल ही जी सुरू झाली त्याबद्दल खरंच मी त्यांचं कौतुक करतो.
आणि <clears throat> आमचा हेतू स्पष्ट आहे. आमच्या वागण्यामध्ये, आमच्या बोलण्यामध्ये तीळ मात्रही अंतर नाही आहे की महानगरपालिका ही आपल्याला जवळजवळ ही ताब्यातच घ्यायची, कारण जोपर्यंत आपण सत्तेत येऊ शकत नाही तोपर्यंत आपण लोकांना न्याय देऊ शकत नाही, समाजाला न्याय देऊ शकत नाही. समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सत्ता काबीज करणं गरजेचं आहे. म्हणून जवळजवळ 40हून अधिक जागा लढवण्याचा आमचा मनसुबा आहे. त्यासाठी आमची अगदी कानाकोपऱ्यामध्ये जाऊन कार्यकर्त्यांना भेटण्याची, त्यांना आमचा हेतू उद्देश समजून सांगण्याची आमची पूर्ण तयारी आहे. आणि जवळजवळ 50% काम आमचं झालेलं पण आहे. म्हणजे उमेदवार आमच्याकडे यायला लागले, उमेदवारी जवळजवळ निश्चित झालेली आहे, फक्त डिक्लेअर करायचं बाकी आहे. तर आम्ही 40 जागांवर जवळजवळ लढण्याचा आमचा पूर्ण मनसुबा आहे.
कळंबोळी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी पनवेल महानगर या क्षेत्रामध्ये कळंबोळी या विभागात आमचे महानगर क्षेत्राचे उप अध्यक्ष आदरणीय सतीशजी आयरे साहेब यांनी आज हा जो पक्षप्रवेश आणि कार्यकर्ते मेळावा हा जो आयोजित केला आहे, सर्वप्रथम मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि नवीन आज जे पक्षामध्ये जुडले गेलेले, प्रवेश केलेले कार्यकर्ते यांचं मी स्वागत करतो. पनवेल महानगर क्षेत्रामध्ये आम्ही गेले 2 महिन्यापासून ही महानगर कमिटी स्थापन झाली. जवळजवळ 8 सप्टेंबर 2000 साल 2025 या दिवशी आपण ही कमिटीची जाहीर लिस्ट यादी आली आणि त्याच्यानंतर आतापर्यंत जे काही कामं चालू आहेत त्याच्यामध्ये हे जे काय आज कळंबोळी या विभागामध्ये पक्षप्रवेशासाठी पक्षाला जे इथे सहकार्य लाभलेलं आहे आणि या पक्षाला वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये हे कार्यकर्ते एक चांगल्या जोमाने काम करतील आणि त्यांच्यासोबत आम्ही महानगर कमिटी ही इथल्या विभागाच्या सोबत राहून या कामामध्ये त्यांच्या अतिशय एक चांगल्या प्रकारे इथे कामाचं होऊन काम तयार होईल. किंवा इथे आज जी काही कमिटी तयार आहे या कमिटीला मी एकच सांगेन की आज येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला या विभागातून नगरसेवकसाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि इथून आपले उमेदवार आपण उभे करायचे आहेत, असं आम्ही आज आपल्यासमोर एक आश्वासन देतो.
स्थानिक निवडणुकांमध्ये
च्या समोर आमच्याकडे एक 3 ते 4 नावं आलेली आहेत कळंबोळीमधून. अजून बऱ्याच विभागातून आमच्याकडे काही जे इच्छुक उमेदवार आहेत ते तयारात आहेत. जवळजवळ आम्ही या पनवेल महानगरमध्ये 30 ते 40 उमेदवारांची तयारी केलेली आहे.